तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. तर आपण दररोजच्या प्रमाणे आजही सकाळी सकाळी शेताकडे चक्करला आलो होतो. तर सध्या तर तुम्हाला माहितीच आहे, पावसाळा चालू झाला आहे, सह्याद्रीमध्ये रानभाज्यांचा सीझन चालू झाला आहे. तीच एक आपल्याला रानभाजी इथे दिसली मित्रांनो, रानभाजी बरके, बरका बरके. तुमच्याकडे अजूनही त्याला काही म्हणत असेल, काही विशिष्ट नाव असेल तर ते नाव तुम्ही कॉमेंट करून सांगा. तर ही रानभाजी बरके मित्रांनो, मागे ही गवतावरती गवतामध्ये असते ती, ती खूप छान लागते, चिकट प्रकारची असते आणि खूप आयुर्वेदिक अशी रानभाजी आहे. आपल्या रक्तातील साखर सुधारणे असतील, अनेक तिचे औषधी फायदे आहेत. तर चला तुम्हाला पहिल्यांदा ती रानभाजी कशी आहे ती दाखवतो आणि आपण रानभाजी घेऊन घरी तिची रेसिपी पण बनवणार आहे. तर चला, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. रेसिपी कशी एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे तिची. तिच्यात हळदसुद्धा टाकते नाही मित्रांनो, फक्त भाजी आणि मिरची आणि मीठ एवढंच टाकतात मित्रांनो. तर चला तुम्हाला रानभाजी दाखवतो. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनलवर पहिल्यांदाच रानभाजीचा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आपल्या अजूनही रानभाज्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती जा आणि भरपूर सारे आपल्या रानभाजीच्या माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत मित्रांनो, ते बघा. आणि चला तुम्हाला भाजी दाखवतो मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर ही एक विशिष्ट प्रकारची अशी रानभाजी आहे जी महाराष्ट्रात विशेषतः पावसाळ्यात आढळते. हे बघा, हे तिचे पान आहेत मित्रांनो, हे गवतामध्ये आढ आढळून येते. बरके या रानभाजीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळे ती आरोग्यासाठी निश्चितच खूप फायदेशीर आहे. बघा, पाण्याच्या जवळ खडकाच्या आसपास ही रानभाजी आपल्याला आवडते आढळते. बरके ही भाजी खाल्ल्याने पचनास खूप मदत होते आणि ती त्याच्यामुळं पचनक्रिया आपली सुधारते नक्कीच ही रानभाजी खाल्ल्यामुळं. त्यामुळं एकदा वर्षभरातून एकदाच भेटत असते पावसाळ्यामध्ये आपल्याला ही रानभाजी, तर आपण अवश्य खाल्ली पाहिजे मित्रांनो. तर ही रानभाजी पचनास तर मदत करते, त्याचबरोबर ही रानभाजीमध्ये अनेक प्रकारचे खनिज आहेत, प्रथिने आणि जीवनसत्व असल्यामुळं ही रानभाजी जर आपण खाल्ली तर ही रोगप्रतिकारशक्ती आपली शरीराची वाढवण्यास ही रानभाजीची मदत होते मित्रांनो. अनेक हिचे औषधी उपयोग होते. बघा इकडं आपल्याला भरपूर सारी आपली बरक्याची भाजी सापडली आपल्याला. तर चला ही रानभाजी घेऊन आपण घरी जाणार आहोत. तिचा अजून एक उपयोग जर सांगितलं मित्रांनो, ही रानभाजी जर आपण खाल्ली, हे पानं बरक्याची रानभाजी आपण खाल्ली तर शरीराला एक प्रकारचा थंडावा येतो आणि त्यामुळं काय होतं, थंडावा आल्यामुळे आपले उष्णतेचे जे विकार असतात, त्वचेचे रोग असतात, उष्णता बाहेर फेकण्याचे, त्या विकारांवर ही रानभाजी खूपच गुणकारी आहे.
तसेच हिचा अजून एक महत्त्वाचा उपयोग सांगायचा ठरला तर रक्तातील साखर नियंत्रण करते मित्रांनो. अशी गुणकारी रानभाजी.
आपण बऱ्याचशी बरक्याची भाजी तोडले, मागं आपण टायलामध्ये बांधले मागं पाठीवर. तर त्या भाजीचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे तिच्यामध्ये ना मित्रांनो खूप जास्त प्रमाणात जीवनसत्वे आणि खनिजे असतात, त्याच्यामुळं ते ना आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आणि औषधी अशी आयुर्वेदिक अशी रानभाजी बरकी आहे मित्रांनो. तर हिचे अजूनही अनेक फायदे आहेत, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटतीलच मित्रांनो. तर घरी जाऊन आपण आईच्या हाताने आता ही भाजी बनवणार आहे. बनवायची एकदम साधी सोपी रेसिपी तुम्हाला भाजी दाखवली मित्रांनो. अशा खडकाळ आणि डोंगराळ प्रदेशामध्ये जसे कोकणामध्ये ही भाजी आढळून येते आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये. तर ह्या भाजी म्हणजे खायला जर तिच्यासोबत आपल्याला जर खेकडं जर असतील, कोणत्या वरणामध्ये ही भाजी घालून खाल्ली तर खूप छान लागते, तशी पण खूप छान लागते. आपण तशीच बनवणार. आता आपल्याला काही वरणामध्ये खेकडे विकडे भेटले नाही, परंतु खेकडांमध्ये खूपच छान लागते. तर नक्कीच पुढच्या वेळेस आपण खेकडे पकडून मग ही भाजी तोडू. तर आता आपण जाऊयात घरी आणि ही भाजी बनवायची आपल्याला.
तर चला, तर पहिल्यांदा आपण घरी आल्यानंतर ही गवतामध्ये असल्यामुळं ह्या भाजीचं आपण तिच्यामध्ये जे गवताच्या पण काही काड्या आल्यात ते गवत निसायचं काम चालू आहे. भरपूर अशी रानभाजी आपण आणलेली आहे आणि ती आपण बनवणार आहोत आता. बघा तिच्यामध्ये असणारं गवत आपलं निवडायचं काम चालू आहे. तर आई बनवणार आहे ही भाजी. आता ही भाजी बनवायला सोपी आहे मित्रांनो. हे बघा अशी थोडीशी आपल्याला आपल्यापुरती भेटली. तर पहिल्यांदा कढई घेतली आणि त्याच्यामध्ये आपल्या हिरव्या मिरच्या टाकल्यात आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं आईने. तर ही रानभाजी आहे मित्रांनो, याच्यात कोणत्याही प्रकारचे मसाले वापरले जात नाही. कोणत्याच रानभाजीमध्ये मसाले वापरायचे नाही, कारण ते रानभाजीला जी चव असते ती मसाल्यांमुळे निघून जाते. तर आपल्याला रानभाजीची विशेष चव घ्यायची असेल आणि तिचे गुणकारी फायदे घ्यायचे असेल तर त्याच्यात बिना मसाल्याची ही रानभाजी केली जाते. तर आपण कढईमध्ये जो मिरची आणि तेल टाकलं आहे त्यामध्ये आता ही भाजी निवडून झालेली आहे आपली आणि ती आता त्याच्यामध्ये डायरेक्टली आपण ॲड करणार आहे. ते बघा आपण फक्त तेल टाकलं आहे आणि हिरव्या मिरच्या टाकल्यात, त्याच्यामध्ये आपली ही भाजी अशी टाकून द्यायची आणि मग ती भाजी त्यानंतर परतवून घ्यायची आपल्याला. एकदम बनवण्यासाठी सोपी आणि खाण्यासाठी रुचकर, तिखटपणा या भाजीला खूप आहे, तसेच आरोग्यदायी फायदे हिचे खूप आहेत.
त्वचेचे तुम्हाला काही रोग असतील, त्वचेचे विकार असतील तर ही रानभाजी चिकट असल्यामुळे चिवट असल्यामुळे त्वचेच्या रो रोगांवर सुद्धा खूपच उपयुक्त अशी रानभाजी आपल्याला ही पावसाळ्यात आपल्याला भेटते मित्रांनो. कडेकपारी असतील, माळरान असतील, त्यावरती ही आपल्याला गवतामध्ये आढळते. खुडण्यासाठी खूपच कष्ट घ्यावे लागतात, पण त्या कष्टाप्रमाणेच ही भाजी आपल्याला तितकीच गुणकारी देखील आहे. त्यामुळे आईने मस्तपैकी तेल आणि मिरची त्याच्यामध्ये ही भाजी परतवून घ्यायचं काम चालू आहे. तर आता थोडंसं आपल्याला यामध्ये शिजण्यासाठी पाणी पण टाकावं लागेल. अशी ही रानभाजी मित्रांनो आम्ही तर दरवर्षी खातोच. तुम्हाला घोटी बाजारपेठ असेल, आपले भंडारदरा सह्याद्रीमध्ये ज्या बाजारपेठ असेल तिथं आपल्या ह्या रानभाज्यांचे तुम्हाला विकण्यासाठी पण इथं उपलब्ध असतील. तर नक्की मित्रांनो तुम्हाला कुठं स्टेशनवर दिसली तर कुठं दिसली ही बरके नावाची भाजी तिथे तुम्हाला दिसली तर ती अवश्य घरी आणा आणि खा. हे बघा याच्यात मीठ ॲड केले थोडंसं चवीनुसार मीठ आणि मिरची आणि पाणी टाकले. या तीनच साहित्यामध्ये ही आपली भाजी तयार आहे. या भाजीला कोणतीही हळद लागत नाही, कोणत्याही प्रकारचे मसाल्याची टाकायची गरज नाही. या तीन प्रकारामध्ये ही भाजी इतकी चवदार आणि चविष्ट लागते. तर तुम्ही एकदा नक्की या, नक्की या भाजीचा आस्वाद घ्या आणि हिचे गुणकारी जे फायदे आहेत ते तुम्हाला भेटतील. महाराष्ट्रामध्ये तसेच कोकणामध्ये आढळते. थोडंसं शिजण्यासाठी तिला आपण दहा ते पंधरा मिनटं थोडंसं झाकण ठेवलेले. इथली आपली स्वीटी पण पाऊस चालू आहे त्याच्यामुळं चुलीपुढे येऊन थांबलेली. तर मस्तपैकी झाकण काढल्यानंतर आपली भाजी ही तयार आहे शिजून. या बघा थोडंसं पाणी ते आट या बघा ते पाणी कमी झाल्यानंतर भाजीने पण पाणी सोडलेले. तर आता कोरडी झाल्यानंतर ही आपण कोणत्याही वरणासोबत चवीने खाऊ शकतो तोंडी लावायला. अशी ही आपली रानभाजी बरकी मित्रांनो, नक्कीच खूपच आरोग्यदायीचे फायदेत. अशी आपली शिजून ही भाजी तयार आहे. हे बघा तर एकदम चिवट अशी ही भाजी. हे बघा चिवट चिवट पण आहे तिचा. तांदळाची भाकरी आणि सोबत आपल्याला ही रानभाजी बरका खायचं आहे. चला भाजी तर तयार आहे मित्रांनो. पहिल्यांदा आपण तिचा आस्वाद घेऊयात कशा पद्धतीने झाली. फक्त मिरची आणि मीठच टाकून ही रानभाजी तयार आहे आपली. चला या मित्रांनो आपण पहिल्यांदा चव घेऊन बघूयात कशा पद्धतीने भाजी. नक्कीच दिसायला तर खूप छान आहे, तर खाऊन पण बघूयात आपण. तर पहिलंच घास तोंडात टाकल्यानंतर मित्रांनो एकदम चवदार आणि चविष्टपणा तिचा जाणवला. चिवटपणा तर तिचा आहेच आहे, पण तितकीच चवीला ती उत्तम आहे. एक नंबर अशी रानभाजी आपली झालेली आहे मित्रांनो.
अशी बरक्याची भाजी मित्रांनो खूपच आयुर्वेदिक आणि पौष्टिक अशी रानभाजी. तिला ना आपल्याला मिरची आणि मीठ एवढंच टाकायचे.
हळद बिळद काही टाकत नाही, कमी मसाल्यामध्ये आपली होणार ही रानभाजी मित्रांनो. अशी बरक्याची रानभाजी कोणी कोणी खाली नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपला पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल, चॅनल तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला असेच आपल्या जंगलातील सह्याद्रीतील रा रानभाजी असतील तर या रानभाज्यांचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया आता पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही काळजी घ्या आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. या जेवण करा.
तर अशा या गुणकारी रानभाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर पुन्हा एकदा मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया मित्रांनो आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या.